सर्वप्रथम सगळ्यांना अक्षय तृतीयाच्या मनापासून शुभेच्छा. तर बऱ्याच भागामध्ये त्याला आज आखाजी म्हटलं जातं. आमच्या भागामध्ये तर त्याला आखाजीच म्हटलं जातं. तर इथं मी सकाळीच ना आपले जे देवाऱ्यातले म्हणजे देवाचे जे भांडे होते तर ते भांडे मी एकदम इथं स्वच्छ करून घेतलेले होते. कारण आज मी सकाळीच 5 वाजता उठलेली होती. तर माझे सकाळचे कामं सगळे आवरून झालेले होते. झाडझूड, पोछा, बाहेरचं अंगण झाडणे, रांगोळ हे सगळं माझं सकाळीच आवरून झालेलं होतं. मग त्याच्यानंतर मी हे देवाचे भांडे घासून काढले. तर आता 6:30 वाजलेले होते. तर 6:30 वाजताच माझे देवाचे भांडे घासून झालेले होते. तर इथं जो आपण देव्हाऱ्यात कलश टेकवलेला आहे तर इथं मी त्या कलशाची स्थापना करून घेतलेली आहे. अक्षय तृतीया 3.5 मुहूर्तापैकीचा एक मुहूर्त. या दिवशी ना तर कुठंच मुहूर्त पाहण्याची गरज नाही. आपल्याला कोणतेही शुभ कार्य करायचे म्हटले तर आज आपण ह्या दिवशी करू शकतो. एखाद्या वेळेस आपल्याला एखाद्या वास्तूत प्रवेश करायचा, एखाद्या वेळेस एखादी वास्तू घ्यायची, एखाद्या वेळेस आपल्याला काही व्यवसायासाठी काम करायचं, तर या दिवशी मुहूर्त पाहण्याची गरजच भासत नाही. कारण आजचा दिवस खूप शुभ मानला जातो असं म्हटलं जातं. अशी आख्यायिका आहे की आज जन्मलेलं बाळसुद्धा खूप भाग्यशाली असतं. तर आज तुम्हाला कुठंच मुहूर्त पाहण्याची गरज नाही. आज एवढा हा शुभ दिवस, तर तुम्ही या दिवशी एखादं चांगलं कोणतंही काम करू शकता. तर असं म्हटलं जातं की तुम्ही आज दानधर्मही करायला पाहिजे, गरिबाला दान द्यायला पाहिजे. आज काळं वस्त्र परिधान करायला नाही पाहिजे. जे आपले पूर्वज असतात ना, मृत झालेले पूर्वज, तर त्यांना आज पात्र दाखवलं जातं, म्हणजे त्यांना जेवू घातलं जातं. तर त्यांच्यासाठीच आज हा पूर्ण स्वयंपाक केला जातो. तर त्याला आमच्याकडं पित्तर असं म्हणतात. बऱ्याच भागामध्ये त्याला वेगवेगळं नाव दिले जात असतील, पण आमच्या भागामध्ये त्याला पित्तरच म्हणतात. तर आज त्यांना जेवू घातलं जातं. तर श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान, आरोग्यदायी, आनंदाचा जावा आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण असे स्वामीचरणी प्रार्थना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. तर मी सकाळीच व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. तर मला आता उंबरठ्याचं पूजन करायचं आहे. तर मी तुळशीची पूजा आहे ना सकाळीच करून घेतलेली आहे. तर मला आता उंबरठ्याचं पूजन करायचं आहे. त्याच्यानंतर मला आपल्या गॅसच्या शेगडीचं सुद्धा पूजन करायचं आहे. तर म्हटलं चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम सगळ्यांना अक्षय तृतीयेच्या मनापासून शुभेच्छा. तर चला मी आता उंबरठ्याचं पूजन करते आणि पूजन झाल्याच्यानंतर परत बोलते.
तर मला आहे ना उंबरठ्याचं पूजन करायचं आहे. तर त्याचं मी इथं पूर्ण साहित्य काढून घेतलेलं आहे. इथं मी अगरबत्ती घेतलेली आहे, इथं धूप घेतलेला आहे, इथं दिवा लावून घेतलेला आहे आणि इथं हळदी कुंकाचं घेतलेलं आहे. इथं गोमूत्र टाकून हळद घेतलेली आहे. तर मला हळदीचं लेपन करायचं आहे. तर याच्यामध्ये मी थोडंसं गोमूत्र टाकलं आणि हळद टाकली आणि त्याच्यानंतर इथं मी फुलं घेतलेले पूजेसाठी. तर चला सर्वप्रथम आहे ना मी आता उंबरठ्याचं पूजन करते. मी पण आज हिंदू धर्मामधला एक महत्त्वाचा सण म्हणजे आखाजी. तर आजच्या दिवशी घराची स्वच्छता करायला पाहिजे, आपला जो देव्हारा आहे तो स्वच्छ करायला पाहिजे आणि आपला जो मेन डोअर असतो म्हणजे दरवाजा, तर तोही आपण स्वच्छ कपड्यानं पुसून घ्यायला पाहिजे. इथं मी तो स्वच्छ पुसून घेतलेला होता, पण ती क्लिप माझ्याच्यानं काढल्या गेली नाही. तर इथं मी दरवाजा स्वच्छ पुसून घेतला, त्याच्यावरती स्वस्तिक काढलं आणि त्याच्यानंतर मग मी उंबरठ्याचं पूजन केलं. तर आजच्या दिवशी उंबरठ्याचं पूजन करणंही खूप शुभ असतं, कारण आज 3.5 मुहूर्तापैकी जो एक मुहूर्त असतो तर तो आजचाच हा दिवस. तर आज आपण उंबरठ्याचं पूजन करायला पाहिजे, आपल्या घरातली स्वच्छता करायला पाहिजे. तर इथं माझं उंबरठ्याचं पूजन करून झालेलं आहे, तुम्हाला दिसत असेल. तर इथं मी जास्त काही रांगोळ टाकली नाही, कारण देवांश काही ठेवणार नाही. उंबरठ्याचं पूजन झालं आणि उंबरठ्याचं पूजन झाल्याच्यानंतर लगेच मी घरात आले. त्याच्यानंतर मी इथं गॅसच्या ओट्यावरती स्वस्तिक काढून घेत होते. स्वस्तिक म्हणजे एक शुभ कार्याचं चांगलं प्रतीक. तर इथं मी स्वस्तिक काढून घेतलेलं होतं गॅसच्या ओट्यावरती. आणि त्याच्यानंतर मला आपली जी गॅसची शेगडी ना, तर त्या शेगडीचंसुद्धा पूजन करायचं होतं, कारण आज अन्नपूर्णा मातेला खूप मानल्या जातं. आज अन्नपूर्णा मातेचं पूजन केलं जातं. तर आपण ज्याच्यावरती अन्न शिजवतो, जिच्यामुळं आपल्याला अन्न खायला भेटतं, ती अन्नपूर्णा माता, तर तिचंसुद्धा आज पूजन केलं जातं. तर इथं मला तेच करायचं होतं. तर इथं मी एक लोटा घेतलेला होता, त्या लोट्याला मी 5 बोटं आपले कुंकाचे लावून घेतलेले होते. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये गच्च भरून पाणी घेतलेलं होतं. त्याच्यामध्ये मी अक्षदा, हळदी, कुंकू, सुपारी, एक नाणं आणि एक फूल. त्याच्यानंतर मी त्याच्यावरती आंबाचा डहाळा ठेवला आणि त्याच्यावरती एक श्रीफळ ठेवलं आणि इथं मी छोटासा पाट ठेवलेला होता आणि त्या पाटावरती मी एक स्वच्छ लाल वस्त्र टाकलेलं होतं, म्हणजे लाल कपडा टाकलेला होता आणि त्या कपड्यावरती एक तांदूळ टाकले, त्याच्यावरती हळदी कुंकू टाकलं. इथं कलसाची स्थापना करून घेतली गॅसच्या ओट्यावरती. त्याच्यानंतर अगरबत्ती, दिवा आणि त्याचं पूजन केलं आणि त्याच्यानंतर मी परत गॅसच्या शेगडीचं पूजन केलं. तर इथं मी फुलंसुद्धा वाहून दिलेली होती. इथे मी कलसाची स्थापना करून घेतलेली होती, कारण कोणती पूजा करायची म्हटलं की सर्वप्रथम कलसाची स्थापना करावं लागते. तर इथं मी तेच केलेलं होतं. तर मला आता गॅसच्या शेगडीची पूजा करायची होती. तर मी गॅसच्या शेगडीच्या समोर आहे ना रांगोळ टाकून घेतलेली होती आणि त्याच्यानंतर मग अन्नपूर्णा माता आहे ना, तर अन्नपूर्णा मातेचा मी अभिषेक करून घेतलेला होता. तर अभिषेक करताना मी 11 वेळेस गायत्री मंत्र म्हटलेला होता आणि त्याच्यानंतर मग देवीला नवीन वस्त्र परिधान केलेलं होतं. तर त्याच्यानंतर मी इथं 5 बोटं लावून घेतले, स्वस्तिक काढून घेतलं आणि त्याच्यानंतर मग अन्नपूर्णा माता तिथं मी थोड्या वेळच ठेवली, जास्त वेळ काही ठेवली नाही, कारण मग मला स्वयंपाकही करायचा होता, चहा पाणी करायचा होता. तर मग मी थोड्या वेळेस तिथं अन्नपूर्णा माता ठेवली. तिथं मी एक फुलं अर्पण केलं. त्याच्यानंतर आपलं जे विड्याचं पान असतं ना, तर ते ठेवलं, त्याच्यावरती तांदूळ ठेवले आणि त्याच्यावरती अन्नपूर्णा माता ठेवलेली होती, तुम्हाला दिसलं असेल. हळदी कुंकू वाहून घेतलं आणि देवीला हळदी कुंकू लावताना कधीही आपल्या कपाळाला हळदी कुंकू लावायचं. देवीला जेव्हा आपण लावतो ते तेव्हा धूपदीप लावला, अगरबत्ती ओवाळली आणि इथं माझी शेगडीची पूजा करून झालेली आहे. तर इथं माझी पूर्ण गॅसच्या ओट्यावरली पूजा करून झालेली होती आणि इतकं प्रसन्न झालेलं होतं घरातलं वातावरण, इतकं छान वाटत होतं, एकदम प्रसन्नता आलेली होती घरामध्ये आणि एकदम सकाळ सकाळचा टायमिंग होता. तर चला मी आता देव्हाऱ्यातल्या देवांची पूजा करते, कारण मी ती तुमच्यासोबत काही शेअर करत. तर चला मग मी आता देवपूजा करते आणि देवपूजा झाल्याच्या नंतर परत बोलते. तर इथं मी देव्हाऱ्यातल्या देवांची पूर्ण पूजा करून घेतलेली आहे. माझं उंबरठ्याचंही पूजन करून झालेलं आहे. मी आपली जी गॅसची शेगडी आहे जिच्यावर आपण अन्न शिजवतो, तर ते सुद्धा पूजन मी करून घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर मग देव्हाऱ्यातली देवांची पूजा करून घेतली. तर म्हटलं चला आता मला पूजा मांडायची आहे, तर त्याच्यासाठी इथं मी हा चौरंग घेतलेला आहे आणि आज लक्ष्मी नारायणाची पूजा केली जाते. तर इथं मी लक्ष्मी नारायणाचा फोटोसुद्धा काढून घेतलेला आहे. तर मी हा स्वच्छ कपड्यांना पुसून घेणार आणि इथं मी पूर्ण साहित्य ना पूजेचं काढून घेतलेलं आहे, मी दाखवते तुम्हाला. तर चला मी सर्वप्रथम ना हा फोटो पुसून घेते आणि तुम्हाला पूजेचं सामानसुद्धा दाखवते. तर चला इथं मला जे पूजेसाठी सामान लागणार आहे तर ते पूर्ण सामान इथं मी काढून घेतलेलं आहे, तुम्हाला दिसत असेल. तर इथं पूर्ण साहित्य मी काढून घेतलेलं आहे. तर इथं मी ना अन्नपूर्णा माता घेतलेली आहे, इथं मी गणपती बाप्पा घेतलेले आहे, इथं गणपती बाप्पासाठी जे वस्त्र लागतात ते घेतलेले आहे, इथं मी अक्षदा घेतलेलं आहे, इथं फुलं घेतलेले आहे आणि इथं आपल्याला पानं लागणारे पूजेसाठी तर इथं मी हे नागिलेचे वेलाचे पानं घेतलेले आहे, इथं पांढरे फुलं घेतलेले आहे, इथं मी 1 रुपयाचे नाणे घेतलेले आणि इथं मी कवड्यांचं पूजन करणार आहे. आज कवड्यांचं पूजन करणं खूप शुभ असतं. तर इथं मी माझ्या देवाऱ्यातल्याच कवड्या घेतलेल्या आहे. तर तुम्ही आज नवीन कवड्यासुद्धा आणू शकता. नवीन कवड्या आणून आज त्याचं पूजन करायचं आणि 11 कवड्या आणायच्या आणि 11 कवड्याचं पूजन करून त्या आपण आपल्या तिजोरीमध्ये ठेवू शकतो. माझ्याकडं लक्ष्मी मातेची मूर्ती नाही आहे, तर इथं मी सुपारी म्हणून लक्ष्मी मातेची स्थापना करणार आहे. तर इथं मी एक सुपारी घेतलेली आहे आणि इथं 2 दिवे घेतलेले आहे. इथं मी कापूर घेतलेला आहे, भीमसेन कापूर मी तो वापरते, तर तो घेतलेला आहे. इथं मी नैवेद्यासाठी खडीसाखर घेतलेली आहे. नंतरचा जो नैवेद्य आहे पुरणपोळीचा, तर तो नैवेद्य मी नंतर दाखवणार, पण सर्वप्रथम हा मी खडीसाखरेचा नैवेद्य दाखवणार. इथं मी धूप घेतलेला आहे, इथं पंचामृत करून घेतलेलं आहे. तर इथं पंचामृतामध्ये मी दही, दूध, साखर आणि थोडंसं मध आणि एक तुळशीचं पान मी त्याच्यामध्ये टाकणार आहे. तर इथं मी याच्यामध्ये तुळशीचं पानसुद्धा टाकलेलं आहे. तर इथं मी हे पंचामृत करून घेतलेलं आहे आणि इथं मी आपल्याला पूजेसाठी पाणी लागणार आहे. तर इथं मी एक लोटा भरून घेतलेला आहे. इथं हळदी कुंकाचं घेतलेलं आहे. आणि आज आहे ना श्रीयंत्राची पूजा केली जाते. म्हणजे श्रीयंत्राची आज जर तुम्हाला म्हणजे श्रीयंत्र घ्यायचं असलं तर तुम्ही आजच्या दिवशी श्रीयंत्र घेऊ शकता, कारण आजचा दिवस खूप शुभ मानला जातो. तर इथं मी श्रीयंत्राची म्हणजे पूजन करणार आहे. माझ्याकडं ऑलरेडी असल्यामुळे मी काही आणलं नाही, पण तुम्हाला जर घ्यायचं असेल तर तुम्ही आजच्या दिवशी घेऊ शकता. तर इथं मी याच्यासुद्धा पूजन करणार आहे. इथं मी कलसाची स्थापना करून घेतलेली आहे. तुम्हाला इथं मी हे पूर्ण पूजेचं साहित्य काढून घेतलेलं आहे आणि आपल्याला चौरंगावरती टाकण्यासाठी लाल वस्त्र लागणार आहे. तर इथं मी हे लाल वस्त्रसुद्धा काढून घेतलेलं आहे. तर चला मी सर्वप्रथम ना आता पूजा मांडते आणि तुम्हाला पण दाखवते. इथे तुमच्याकडं लक्ष्मी नारायणाचा फोटो नसला तर तुम्ही नाही ठेवला तरी चालेल, माझ्याकडं आहे म्हणून मी ठेवते. तर ह्या लक्ष्मी नारायणाचा जो फोटो आहे ना, तर त्या फोटोचं दिवाळीच्या वेळेससुद्धा पूजन केलं जातं आणि आजच्या दिवशी पण पूजन केलं जातं. तर त्याच्यामुळं माझ्याकडं आहे म्हणून मग मी पूजेमध्ये ठेवते. तर इथं मला कलशाची स्थापना करून घ्यायची होती. तर इथं मी खाली अक्षदा टाकल्या, त्याच्यावरती हळदी कुंकून इथं मी कलश स्थापन करून दिला. आणि जे कळसावर जे श्रीफळ ठेवलेलं होतं तर त्या श्रीफळाला मी 5 बोटं लावून घेतले. तर इथं मी कळस स्थापन करून घेतला. आणि बरेच जण ना आजपासून रस खायला सुरुवात करतात, नाहीतर जोपर्यंत आखाजी होत नाही तोपर्यंत बरेच जण रस खात नाही. म्हणजे माझी आईसुद्धा तशीच करते, ती आखाजी होईपर्यंत रस काही खात नाही. तर इथं माझा गणपती बाप्पाचा अभिषेक सुरू होता. सर्वप्रथम मी गणपती बाप्पाचा अभिषेक करून घेतला.
साष्टांग नमन माझे गौरीपुत्र विनायका, भक्तीने स्मरता कामार्थ साध.
त्यानंतर प्रथम नाव वक्रतुंड, दुसरे ते एकदंत, तिसरे कृष्णपिंजाक्ष गजवर्धक ते, पाचवे श्री लंबोदर, सहावे विकटनाम ते, सातवे शिवराजेंद्र, आठवे दुवर्ण ते, नववे श्री भालचंद्र, दहावे श्री विनायक, अकरावे श्री गणपती, बारावे श्री गजानन. देव नावे असी 12 3 संध्या म्हणे नर, विद्याविधी नसे त्याला प्रभू तू सर्व सिद्धित, विद्यार्थ्याला मिळते विद्या, धनार्थाला मिळते धन, पुत्रार्थाला मिळते पुत्र, मोक्षार्थाला मिळते गती. जपत गणपती स्तोत्र 6 मास एक फळ, 1 वर्ष पूर्ण होता मिळते. तर इथं माझा गणपती बाप्पाचा अभिषेक करून झालेला होता. त्याच्यानंतर मी लगेच जी अन्नपूर्णा माता आहे तर अन्नपूर्णा मातेचा परत अभिषेक केला, कारण मला ती देवाऱ्यामध्ये स्थापन करायची होती. तर इथं मी परत अन्नपूर्णा मातेचा अभिषेक, इथे मी गायत्री मंत्र म्हटला आणि त्याच्यानंतर श्रीसूक्त म्हटलं आणि इथं मी अन्नपूर्णा मातेचा अभिषेक करून घेतला. आणि आपण जी लाल सुपारी असते ना, तर तिची स्थापना लक्ष्मी माता म्हणून करणार आहोत. तर इथं मी लक्ष्मी मातेचा सुद्धा अभिषेक करून घेतला आणि त्याच्यानंतर जे माझ्याकडं श्रीयंत्र आहे तर त्या श्रीयंत्राचा सुद्धा मी अभिषेक करून घेतला. तर श्रीयंत्राचा अभिषेक करताना मी श्रीसूक्त म्हटलं, पुरुषसूक्त म्हटलं, गायत्री मंत्र म्हटला आणि त्याच्यानंतर माझा अभिषेक पूर्ण झालेला आहे. कुंकू लावून घेत होते. माझ्याकडचा जो अष्टगंध आहे तर तो संपलेला आहे. तर मी आता जर आमच्या इथली जी रेणुका मातेचं मंदिर आहे तिथं गेले तर मी तिथून आता अष्टगंध घेऊन येणार. मला थोडंसं पूजेचं सामानसुद्धा आणायचं आहे.
पण आता सध्या काही वेळ नसल्यामुळं ज्या दिवशी गेले त्या दिवशी मी तुमच्यासोबत शेअर करणार. तर इथं मी सर्वप्रथम गणपती बाप्पा स्थापन करून घेतले. कोणतीही पूजा करायची म्हणले ते सर्वप्रथम गणपती बाप्पाची स्थापना करावं लागते. इथं मी गणपती बाप्पाची स्थापना करून घेतली. त्याच्यानंतर मी लक्ष्मी मातेची स्थापना केली आणि त्याच्यानंतर परत अन्नपूर्णा मातेची स्थापना केली. मी इथं देवांची स्थापना करण्याच्या पहिले 2 नागिलीचे पानं ठेवले, त्याच्यावरती अक्षता ठेवला, एक पैसा ठेवला आणि त्याच्यानंतर देवाची स्थापना केली. आजच्या दिवशी कवड्याचं पूजन करणं खूप शुभ मानलं जातं. तुमच्याकडे जर कवड्या नसतील तर तुम्ही आजच्या दिवशी कवड्या आणल्या तर खूप चांगलं. तर इथं माझ्याकडं होत्या, म्हणजे मी त्याच कवड्यांचं पूजन करते. दिवाळीलासुद्धा मी ह्याच कवड्यांचं पूजन करते, कारण माझ्याकडे त्या खूप वर्षापासून आहे. माझ्या हाताने ना त्या कवड्यांची खूप सेवा झालेली आहे, त्याच्यामुळं मला त्या काही टाकून देता येत नाही. तर पॉसिबल झालं तर तुम्ही नक्की नवीन घेऊन येऊ शकता. आणि तुम्हाला जर गोमूत्र चक्र भेटलं तर ते सुद्धा तुम्ही आणा. मला जर ह्यावेळेस जर देवीच्या मंदिराजवळ भेटलं तर मी नक्की घेऊन येणार. तर इथं मी गणपती बाप्पाला लाल फूल जास्त आवडतं जास्वंदाचं, तर इथं मी गणपती बाप्पाला लाल फूल अर्पण केलं. आणि त्याच्यानंतर मला आहे ना आपल्याकडे जे श्रीयंत्र आहे तर श्रीयंत्राचं कुंकुम अर्चन करायचं होतं. तर म्हटलं चला आता कुंकुम अर्चन करून घेऊया. तर मी 3 बोटानं कुंकुम अर्चन करते. बरेच जणं 5 बोटानं करतं, कोणी 2 बोटानं करतं, पण मी 3 बोटानंच. आणि जे कुंकुम अर्चन केलेलं कुंकू असतं ना, तर ते कुंकू ना तर ते आपण स्वतः वापरायचं, ते दुसऱ्याला नाही द्यायचं. तर ते आपण आपल्या कपाळाला लावायचं. तर इथं माझं कुंकुम अर्चन करून झालेलं होतं. त्याच्यानंतर मी आरत्या पण करून घेतल्या हातोहात. तर मला आता स्वयंपाक बनवायचा होता. तर स्वयंपाकामध्ये मी छान आज पुरणपोळी, आमटी, त्याच्यानंतर भजे, कुरडई, पापड, तर असा आज स्वयंपाकाचा बेत होता. तर चला मी आता स्वयंपाक करते आणि स्वयंपाक झाल्याच्या नंतर पुन्हा परत तुमच्यासोबत बोलते. तर इथं माझी पूर्ण पूजा करून झालेली आहे. इथं तुम्हाला दिसत असेल, इथं मी खडे साखरेचा नैवेद्य दाखवलेला आहे. इथं मी छोटीशी रांगोळ काढलेली आहे. तर इथं मी ही पूजन करून घेतलेलं आहे. तुम्हाला मी सर्व पूजन दाखवलं कसं केलं मी. तर इथं माझं पूर्ण पूजन करून झालेलं आहे. तर इथं माझी पूर्ण पूजा करून झालेली आहे. तर चला मला आता नैवेद्य दाखवायचा आहे, तर मला स्वयंपाक करायचा आहे. तर स्वयंपाकामध्ये मी छान आज पुरणाची पोळी, रस, कुरडई, पापड आणि त्याच्यानंतर भजे. तर चला मी आता स्वयंपाक करते आणि स्वयंपाक झाल्याच्या नंतर परत बोलते. तर इथं माझा पूर्ण स्वयंपाक करून झालेला आहे. तर तो काही मी तुमच्यासोबत शेअर केला नाही, कारण ते शेअर करत बसले असते तर व्हिडिओ खूप मोठा झाला असता.
तर इथं मी रस बनवून घेतलेला आहे, कुरडई पापड तळून घेतलेले, भजे बनवलेले, इथं मी तूपसुद्धा काढून घेतलेलं आहे. इथं पुरणाची पोळी बनवलेली आहे आणि माझ्या मिस्टरांना पुरणपोळी काही आवडत नाही, तर मी त्यांच्यासाठी साध्या चपात्यासुद्धा बनवलेल्या आहे आणि त्याच्यानंतर कटाची आमटीसुद्धा बनवलेली आहे. त्याच्यानंतर मी नैवेद्याचं ताट काढून घेतलेलं आहे आणि ते हे बघा एकदम मस्त अशी तर्रीदार कटाची आमटी. बऱ्याच भागामध्ये याला सार म्हणतात, आमच्या भागामध्ये याला सारच म्हणतात. तर इथं माझा पूर्ण स्वयंपाक करून झालेला आहे. तर मी आता नैवेद्य दाखवून देते. तर इथं मी नैवेद्यसुद्धा दाखवून दिलेला आहे. तर चला ताईंनो, तुम्हाला कशी वाटली माझी पूजा हे मला नक्की सांगा. काही पूजेमध्ये चुकलं असेल तर ते सुद्धा माफ करा. तर चला ताईंनो, आजचा व्हिडिओ ना मी इथंच थांबवते. भेटू आपण असे एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.